नमस्कार शेतकरी मित्रांनो तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे आज नवीन निगेटिव्ह घेऊन आला दुध व्यवसाय व्यवसायाचा व्यवसायाचा जर दूध व्यवसाय दूध व्यवसायाचं जर नियोजन जर करायचं असलं तुम्हाला जर दूध व्यवसाय करत असाल तर तुम्ही कोटा करा तर असा करा आमच्या इकडे कोटा कोटा आहे निकडे ऐकली मशी माहिती मी तुम्हाला अंदर जाऊन बी दाखवतो की कसं काय काय केलं पाण्यासह गेलं जाग्यावर पाणी बी नाही सगळं तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला जर व्यवसाय जर करायचा असला तर पहिल्या ऐकून तुम्ही असा कोटा बांधा त्याच्यानंतर तुम्ही व्यवसाय सुरू करा एक नंबर कोटा केलेला आहे चला मी मित्र चला मित्रांनो मी तुम्हाला कोटा दाखवतो अंदरून किती कसं कसं केलं द्यायचं म्हणजे तेल आहे का नाही जास्त काम करायची गरजच नाही जर मशीन आणल्या डायरेक्ट बांधाच लागते बराबर पाणी लगी म्हणजे मुतलेबीन मशीचं बराबर पाईप काढून दिलं सगळं पूर्ण हे करून द्या पाहून घ्या तुम्ही तिकडे तिकडे कारभार कसा आहे द्यायचं सगळं हे आहे तर तेनं कि हे हे कुनी -कुनी साथी साथी। आ, आ, तर किती डॅशिंग पोटा बांधला हे मी तुम्हाला दाखवतो चालाही आहे तर मित्रांनो हे बघा हे पाण्यासाठी टाकी बसवली कोणी कोणी आहे का नाही मित्रांनो हौद बांधते मोटर ड्रम करते पाणी प्यासाठी जनावरांसाठी त्याने टाकी बसवली आज किती टाकी किती लिटरची असत चार हजार लिटरची असेल हजार दोन हजार लिटरची असेल मित्रांनो त्याच्यानंतर हे पाणी आहे का नाही इकडे या तुम्हाला दाखवतो ते पाणी टाकीचं पाणी आहे ते ऐकणी याच्यात मी जमा याच्यात मी जमा होते याच्यानंतर ऐकानी या पायपाना ऐकानी त्याच्या गव्हाने चंबर मी तुम्हाला दाखवतो आता चंबर पशी पाणी जाते म्हणजे याचं नाही पाण्याचं हे काढून टाक म्हणजे बराबर त्याच्या तोंडापुढे जेवढं पाहिजे तेवढं पाणी पुरलं पाहिजे मी तुम्हाला ते दाखवतो त्याला या इकडे तुम्ही बघा हे बघा हे गेट आहे का नाही तुम्हाला दाखवतो कोणी कोणी गेट आहे का नाही असं उघडाच दाखवते हे नाही ऐक्रांत आहे का नाही शंभर दिवस आज तुम्हाला हे पाण्याचं आहे हे जे पाण्याचा डोकाल केला आहे पण प्रत्येक जण ऐकानी काही काही मोठे मोठे जे व्यवसाय वाले असते ते नाही मोठं ज्या खड्डा खांत पाणी प्यायसाठी जनावरांसाठी नाही जाग्यावरच केलेला आहे सिस्टिम तर या ऐकायला नवीन व्यवसाय सुरू केला त्याने म्हणजे नवीन व्यवसाय नाही जुना व्यवसाय पण कोटा नवीन बांधलेला आहे तर मी तुम्हाला सगळं सांगतो तर इथे इथंच खाते जनवार जनावर इथंच खाते आणि इथंच पाणी पिते हे सिस्टीम ऐकायला एक नंबर केली जर कोणापीन जर दूध व्यवसाय ज्याचा जर इच्छा असेल बघ दूध व्यवसाय करायचा असलं तर पहिले तुम्ही ऐकायला अशी सिस्टीम अशी सिस्टीम करता हे बघा हे सिस्टीम आहे आता जे ज्या मालकाने हे कोटा बांधला ते मालक इथे नाही आपण व्हिडिओ कॉल लागलो ते येणार आहे आपण त्याच्यासह इंटरव्ह्यू बिन फोन न करून करून त्याच्यानंतर खर्च घेऊ त्याच्या आधी आपण कोट्याने पाहू कसे कशी सिस्टीम केली त्याच्यानंतर मित्रांनो हो हे बघा ते जाई बी लावली आहे ना हे बघा हे जाई किती खतरनाक लावलेली आहे म्हणजे याच्यातून हे काय पक्षी नाही आला पाहिजे म्हणजे काही बी मोठं वाळून बी आलं काही कचर जर उघडून आला तर मोठं कचरा नाही आला पाहिजे लहान लहान कचरा त्याच्यासाठी जाई बांधली मस्त आहे असलं दूध व्यवसाय करायचा तर कोटा असा करा आणि नाही नाही बघा काहीच करायचं काम नाही शेण बी काढलं नाही गड्या माझा तरी पण त्याला टेन्शन नाही कारण कोटा काही खराब दिसू नये लागला शेण जाग्यावर तरी पण कोटा चांगला दिसला हे बघा मित्रांनो त्याच्यानंतर हे कडे आहे का नाही बराबर याच्या मापन आहे का नाही तोंड पुरलं तोंड पूर्लं पाहिजे या चेंबरमध्ये मध्ये याच याच्या जब्बलमध्ये तोंड पुरलं पाहिजे बराबर त्या मापानं कड्या कड्या टाक पण टाकल्या त्याला पुढे मी तुम्हाला दाखवतो तेव्हा मित्रांनो फॅन बी आहे तर फॅन बी बसवले फॅन बी बसवला इथं लाईट बी आहे सो लाईट बी बसवला आहे आणि आपल्या आपल्या या बांबुल्या आहेत हे बघा या याच्यात मी काय मी तुम्हाला ते मी दाखवतो हे बघा बांबुली कलर बी लावला म्हणजे एक नंबर काम काम केलं म्हणजे माझं काहीच ठेवलं नाही माणसाने त्याच्यानंतर इकडे आहे मित्रांनो हे बघा हे कोटा आहे तुम्हाला सांगा किती म्हशीचा कोटा आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे जे दिसू लागलं तुम्हाला पाणी पियाच त्यानं केलेलं आहे हे नऊ आहे त्याच्या ऐकाने एका एका याच्यातनी दोन दोन म्हशी पाणी पिते एका याच्यातनी तुम्ही ऐकाने अठरा म्हशीचा हे कोटा आहे हे बघा किती सांगता इकडून ऐकाने हे बघा मोठं काढलेलं आहे त्यानं हे बघा इकडून मोठं गेट काढलं हे एक नंबर नियोजन केलं आहे मोठं गेट काढायसाठी हे इकडे ट्रॅक्टर बी राहते तर एखादा ते म्हशी जी सोडते ना तर त्याच्यातून म्हशी काढते ते म्हशी काढल्याच्या नंतर इकडे त्याचा वावर आहे हे बघा वावर बी एक नंबर टॉपवर आहे जर रस्त्यावर वावर आहे जर कोणाला बी जर पाच असेल तर हे बघा मानोरा जिल्हा वाशिम मध्ये एक गाव आहे धानोरा भुसे त्या गावी तुम्ही या गावी येऊन पाहू शकता एक नंबर हे नियोजन केलेलं आहे हे बघा जिकड तिकडल्या साईडून ऊन दुपारची तीन तिनं लावले जाईन म्हणजे त्या साईड फॅन लावले तर निकाल सोय आहे चार्जिंगची चार्जिंगची बी चार्जिंग सोय लावलेली ला आहे तिथं त्याच्यानंतर मित्रांनो इकडे हे बघा गव्हा बी बरोबर केली जाईन आणि हे गव्हा आहे तर नाही इटायचं नाही आहे हे आहे तुम्हाला हे कॉलम कॉलम कसं आपण सिमिट म्हणजे पाठी लावतो कॉलम सारखे आहे हे कॉलम सारखे गव्हा आहे म्हणजे तुटाचं काम नाही आणि ताकद दाखल राहिले हे जे पट्टी आहे हे पट्टी जेणे केली बघा इथं हे गेट बी ठुलेला आहे इकडे आहे तुम्हाला हे गेट आहे हे बघा हे लावलं वाटते तर इकडून गेट केलं इकडून नाही ते कुटार टाकलेलं ते बघा हे पट्टी केशेप कुटार टाकायसाठी आहे योजन करावं असं करावं हे बघा हे कुटार टाकायसाठी आहे इकडून रस्ता यासाठी आहे म्हणजे जनावरांचे जे पडून असते ते कोटा टाकता टाकता येत नाही ना तर मग ते काही नाही ऐकाने इकडूनच एक्स्ट्रा पट्टी गेली कुठं टाकायसाठी म्हणजे भीती नाही की जनावर आपल्याला मारी मिळून त्याच्यानंतर कुठं दाखवतो तुम्हाला मित्रांना हे बघा तुमच्याच कुठं कुठाराचा इथूनच कुठार घ्यावं लागते आणि इकडूनच असं लागते नियोजन बाकी खतरनाक केलेलं आहे व्यवसायाचं नियोजन केलं जर व्यवसाय जर करायचा असला तर तुम्ही याच्या पहिले असा कोठा करा असं खाद्यासाठी आणि हे बघा हे पेशियल आपलं स्पेशल तुम्हाला किती मोठा आहे पाहून घ्या इथून तर हे बघा किती मोठा पोटा आहे हे पोटा नाही हे स्पेशल आहे का नाही गवता चारासाठी आहे हे बघा चारा आहे पैसे कमी आहे आता आणि तिला ते काय माहिती आहे ते लिहिले माहित तर किती प्रकाराचा आहे त्यात नी पा जवारी आहे मक्का आहे उडीदाचा आहे हरभऱ्याचं बीन आहे सोयाबीनचं आहे तुरीचं बीन आहे इथे एवढ्या प्रकाराचा पोटार भरलेला आहे त्याच्यानंतर झिपी आहे बघायची तर तुम्हाला बघा हे हे बघा हे आहे आपलं हे त्याचं खाद्य म्हणजे इथं खाणं ते पॅक करून घेऊ म्हणजे स्टॉक करून ते जनावरांचं खाद्य तर त्याच्यानंतर ते तिकडे टाकते तर तुम्ही ह्या काही असे कामं करा त्याच्यानंतर व्यवसाय करा मित्रांनो आमच्या गावातला विषय आहे तर तुम्हाला जर याचं जर याच असेल पाहायचं असेल त्याच्यावरून माहिती घ्यायचं असेल तर मी तुम्हाला ह्याच्या सांगितलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये की आपल्या गावाचं नाव नाव तुम्ही नाही बघा न या इथं जर तुम्हाला जर हे तुम्ही कोटाचा बघितलेला आहे ना तर आपण ऐकणे याच्या पुढे जे आता हे व्हिडिओ मोठा होईल ते याच्यापुढे आता ते मालक केलं ते आपण आहे या कोटाचा खर्च किती या कोटाला खर्च किती लागला ते आपण ते पूर्णपणे प्रत्येक गोष्टीचा खर्च किती लागला ते पूर्ण विचारून घेऊ तुम्ही ऐका नवीन असताना या चॅनलचं सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेलाय किंचे घंटे जावा म्हणजे जेव्हा मी ते व्हिडीओ टाकेल तर तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे तुम्ही पाली जा तर मी याकडे आता हे मोठा व्हिडिओ लागला तर पुढे दुसरा एक व्हिडीओ टाकतो मी कायचा की बोयला खर्च किती लागला म्हणजे कोणत्या या पाल्या तुम्ही आणलं जाग्यावर गव्हाणी पशी गेले खर्च किती लागला सगळे टोटल खर्च मी तुम्हाला याकडे व्हिडिओ सांगतो प्रत्येक पंख्या सहित सांगतो मी तुम्हाला मशी बिन दाखवतो तुम्हाला आता नाही आहे मोर्याच्या मशी आहे ते बिन दाखवतो तर चला मित्रांनो जर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक शेअर करा नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल रोगाशी व्हिडिओ राहते जे महाराष्ट्र